8 एप्रिलला नागेवाडीला मैदान आहे, कुस्ती आहे. नागनाथनगर, तालुका खानापूर, जिल्हा सातारा.
बँकेचे संचालक महेंद्र आप्पा त्यांच्या दोन्ही कारखाने.
पंच म्हणून लागलेला गौरव मछवाडा एका पायाला काळ मुद्दा लावलेला तुफान पैलवान भला दांडगा सह्याद्री सारखा माऊली कोकाटे अशी कुस्ती लागली.
मैदानामध्ये आपण ताबडतोब यायचंय.
महाराष्ट्र केसरी हर्षद सजगे मिरवाडीला चरिंद्राने मैदानामध्ये फिरत आहे. एका बाजूला हा आला महाराष्ट्र केसरी हर्षद सदगे 2019 मालवणचा देश निघालेला हर्षद सदगीरला कार्यक्रम द्या. हर्षद सदगीरा पद काढला माऊलीना, पद काढला नाही, केळी तोडून जाण्याचा प्रयत्न आहे आणि कब्जा घेतला माऊली कोकाटेला. सराटीचा पोरगा सगळ्या महाराष्ट्राचं देशाचं लक्ष लागून राहिला माऊली कोकाटे. याच मैदान लागली 5000च्या जोडी फक्त कुस्त्या लागलेल्या आहेत. अध्यक्ष माऊलीच्या 5000 रुपये फक्त कुस्त्या लागलेल्या आहेत. आज देशातला नंबर टॉपच्या पैलवानामध्ये त्याची घटना होत्या. अशा पैलवानाने कब्जा घेतला कुंडलच्या मैदानामध्ये.
कधी कधी घाबरते ते त्याचं नाव घेतल्यावर.
हो, गौरवचे आणि हो बगडून मारलेले पृथ्वीराज पाटलांना माऊली कोकाटे कब्जा घेतला. काही सामारण्याचा प्रयत्न, तो डाव करावा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी. आणि हो, काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही. कब्जा घेतलेला आता सगळ्यांनी अंदाज बांधलेला आहे, पण इथला अंदाज बांधणं लय अवघड असते बरं का. कधी कुठला पैलवान अंगावर येईल. घुटना ठेवला, घुटना ठेवला माऊलीना. अनेक अंदाज बांधण्यात तज्ञ असतात, एक्सपर्ट असतात. मुंबईकडचा अंदाज बांधणारे आहेतच की.
मिर्झा
अहो, कुस्तीतला अंदाज बांधणं लय सोपं आहे.
आणि हर्षद
पन्नास जाईल सांगू शकतो, इथं काही सांगता येणार नाही. असा खेळ.
मिर्झा इराण आहे हर्षद सगीर.
कब्जा घेतलेला माऊलीना. एवढा बोजा उचलणं सोपं.
नवा
पैलवान शेख गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान हसन इराण, आंतरराष्ट्रीय पैलवान इराण.
नवा.
या पैलवानांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
सगळीजण म्हणाले धर वर पकड मारली उचल. टू व्हीलर सायकल उचलल्या तुमच्या जगाला माहित आहे काय होतंय ते. 12 12 12 वर्षानंतर पैलवान करतो. 12 12 12 वर्षानंतर नाही 100-200 लोक घेतला, कपडा बांधला, या यात्रेत यात्रेला कपडे काढला होत नाही. कब्जा घेतलेला माऊलीनं, घुटना ठेवलेला माऊली कोकाटेनं, मजबूत केलेला कब्जा माऊलीनं. आणि आता काही तर घडणार आहे. पत्रकारांनी लेखा सरसावलेले आहे, प्रिंट मीडिया हजर आहे. सेकंद सेकंदाला बातम्या जायला लागल्या कुंडल मैदानच्या. अगदी 12 वाजल्यापासून कुणी कुणी पहाटे 6ला घर सोडलेला आहे. लांबून माणसं आलेले आहेत, अगदी महाराष्ट्र कर्नाटकातल्या माणसं आलेले आहे. शिट्ट्या मारणारे
पैलवान हर्षल सदगीर उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान मिर्झा इराण, आंतरराष्ट्रीय पैलवान इराण. ही कुस्ती ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक कॅप्टन रामचंद्र श्रीपद लाड यांच्या स्मरणार्थ धनाजी वसंत.
एक जण उभा राहिलेले आहे. बऱ्याच जणांना घरात शिकल्या होतं काय शिस्त बघूया मग पहिला.
पैलवान सिकंदर शेख,
आणि बच गया,
फिर भी पकड़ा गया.
तुम्ही बोलते पंच आहे, बच गया फिर पकडा गया. कब्जा घेतलेला आता माऊली कोकाटेनं गौरव मछवालानं उजवा पाय उजवा खडा केलेला आहे. आणि गार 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 निघून जातो. टाळ्या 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 टाळ्या. 65 नूडल्स नाही घडत नाही असं, इंजिन फुलच्या गावामध्ये घडत नाही असं. त्याला दररोज घासावं लागतं, दररोज उठावं लागतं आणि एकनिष्ठता पाहिजे. नाही 4 महिने जोर मारला आणि मला काय मिळाला म्हणलं की होत नाही. तो थांबावं लागतं. अखंड तपश्चर्या म्हणताला कुस्ती खेळाला, अखंड तपश्चर्या.
पैलवान सिकंदर शेख गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान हसन इराण.
सिकंदर शेख तयारी तयारी करो सिकंदर शेख.
इकडे या.
लालाबाव मध्ये घ्या कुस्ती मध्ये घ्या.
इंट्रोडक्शन आहे.
महाराष्ट्राचा हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि मिर्झा इराण कुस्तीतला अत्यंत घातक पैलवान आहे. आतापर्यंत जवळजवळ कुस्त्या लागल्या तर सर्वांना मारलं लागलं.
कॅप्टन रामभाऊ लाड यांचे अतूट नाते आहे, हे आपणा सर्वांना माहित आहे.
राघव लाड यांचे नातू व उच्च पदस्थ एक्सरसाइज अधिकारी ज्येष्ठ चिरंजीव हर्षवर्धन संभाजी लाड हे अमेरिकन विद्यापीठाची MSc पदवी संपादन करून अमेरिकेच्या एका मोठ्या कंपनीत नुकतेच रुजू झाले आहेत. कॅप्टन भाऊच्या घराण्याचे कुस्तीवरील प्रेम हे नव्या पिढीच्या रूपाने या मैदानात प्रतिबिंबित आहे. याचे कारण म्हणजे कॅप्टन भाऊचे नातू हर्षवर्धन संताजी लाड यांनी त्यांच्या पहिल्या पगारातून ही कुस्ती लावली आहे. त्यांचे नातू दीपक आणि कॅप्टन भाऊ यांचे सर्व कुटुंबीय या कुस्तीसाठी उपस्थित आहे.
या कुस्तीच्या आता आपण गेला तर एक
पॉईंटवर का प्रथम भाऊ?
पॉईंटवर कुस्ती लागते. या महाराष्ट्र श्री पृथ्वीराज पाटील.
थांबा बाबा.
सगळीकडे विश्रांती जागा बसा.
आलेला आहे.
भाऊ, शरद भाऊ, आपण आत या. या कुस्तीला पंच म्हणून आत या. शरद भाऊ आत या.
पहिल्यांदा मनात संताप टाकले.
पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान हसन इराण, दोन्ही पैलवानांनी मैदानामध्ये ताबडतोब यायचं आहे.
पैलवानांच्या जीवनामध्ये दोन आई असतात, एक घरची आहे आणि दुसरी एक काली. ही माता. ते दोघांच्या पायामधून कौतुक करा दोघांचंही.